हॉटेलमध्ये आमदारांना ठेवून त्यांच्यावर अविश्वास दाखवणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि ज्यांचा शेवटी आमच्या आमदारांच्यावर विश्वास आहे, अनेक प्रसंगातून तावून सुलाखून आमचे आमदार निघालेत आणि त्यामुळे मला खात्री आहे की पक्षाच्या धोरणाप्रमाणे ते वागतील.
पण तशा पद्धतीने पैशांची उधळपट्टी केली जाते असं वाटतं तुम्हाला? कारण की सध्या अंबानींच्या मुलाच्या लग्नामुळे मुंबईचे अनेक हॉटेल जे आहेत ते ऑलरेडी सोल्ड आउट आहेत. अशा वेळी अनेक हा हो.
त्यामुळे किमती फार वाढलेल्या आहेत हॉटेलच्या रूमच्या, असं मी ऐकलं. <laughs> पैशाची उधळपट्टी काय, महाराष्ट्रात आता पैसे सगळ्यात जास्त खर्च करण्याची कुठल्या पक्षाची ताकद आहे, तयारी आहे, हे आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात प्रश्न आहे की एवढे पैसे आले कुठून?
शिंदे गटाकडनं एक दावा केला जातोय की शेकापचे jayant patil यांची उद्या विकेट जाईल.
निवडणूक आहे, निवडणुकीच्या प्रचाराचा भाग आहे, बघू आपण काय होतंय ते.
उमेद अंतर्गत काम करणाऱ्या हजारो महिलांना जे की ग्राउंड रूटमध्ये काम करतात त्यांना फुटपाथवर झोपण्याची वेळ आले, तर दुसरीकडं ज्या लोकांना मतदान करून सभागृहात पाठवलं त्यांना पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवण्याची व्यवस्था सरकारकडून करण्यात येते. कसं पाहताय गोष्टीकडे?
हा लोकशाहीचा सगळ्यात मोठा विरोधाभास आहे. लोकशाहीमध्ये जे निवडून जातात त्यांना रेड कार्पेट वागणूक आणि जे कष्ट करतात त्यांना फुटपाथवर झोपण्याची पाळी येते. उमेदच्या अनेक भगिनी, लाखो भगिनी आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातून काल मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलेलं आहे. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्यांच्या मागण्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, कारण मी ग्रामविकास मंत्री असताना उमेदची सुरुवात झालेली होती आणि त्यांच्यासमोर अनेक प्रश्न आहेत. ते प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारने खरं म्हणजे त्यांना इथंपर्यंत येऊन देण्याची गरज नव्हती, त्यांना त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांचा प्रश्न सोडवायला पाहिजे होता. पण दुर्दैवाने या सरकारला मोठी आश्वासनं देण्याची सवय आहे, त्यामुळं त्या उमेदच्या शिष्टमंडळाला मंत्री भेटतील आज उद्या आणि भेटल्यानंतर सगळ्याच गोष्टीला हो म्हणतील, कारण चंद्र मागितला तरी देण्याची आता निवडणुकीत घाबरलेल्या या सत्तारूढ पक्षाची अवस्था आहे.
सर, लोकसभेच्या निकालानंतर भाजप अधिक जास्त काळजी घेताना पाहायला मिळते.
सर, महायुतीकडनं असं
उद्या विधान परिषदेची निवडणूक आहे आणि त्याच्यासाठी म्हणून भाजपाचे केंद्रीय निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते भाजपच्या नेत्यांकडून आढावा घेणार आहेत.
आता परराज्यातला माणूस येऊन महाराष्ट्रातल्या आमदारांचा आढावा काय घेणार? महाराष्ट्रातल्या आमदारांना महाराष्ट्रातल्याच नेत्यांनी येऊन भेटणं आवश्यक होतं, पण ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे.
महायुतीकडनं असं दाखवण्यात येते की महायुती एकत्र आहेत किंवा घटक पक्ष एकत्र आहेत. मात्र भाजपच्या अनेक स्थानिक नेत्यांचं असं म्हणणं आहे की 160च्या खालती जागा घ्यायच्या नाहीत, 160च्या वरती जागा लढायची.
अशा वेगळे लोक, वेगळे नेते पक्षाचे वेगळ्या गोष्टी बोलत असतात. नक्की शेवटी बसून पक्षाचे श्रेष्ठी अंतिम निर्णय करतात, तोपर्यंत या आकडेवारीला आणि क्लेम्सना फारसा अर्थ आहे असं मला वाटत नाही. पण आता दोन नवे मित्र भारतीय जनता पक्षाने जोडलेले आहेत. आता त्या मित्र पक्षांचीच चैनी जोरात आहे, त्यामुळं भारतीय जनता पक्ष कदाचित 120 130 जागांवर समाधान मानावं लागेल आणि उरलेल्या सगळ्या जागा या एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्हींच्या पक्षाला द्याव्या लागतील.
सर, पूजा खेडेकर यांच्या विरोधात अनेक आरोप होत आहेत. शासनी सेवेचं त्यांनी उल्लंघन केलेलं आहे. कसं पाहता या सगळ्या आरोपांकडे?
मला नक्की माहीत नाही फॅक्ट्स काय आहेत, त्यांच्याकडं कोणतं सर्टिफिकेट आहे, अपंगत्वाचा वेगळा एक विषय त्यात आहे, मला एक्झॅक्ट माहीत नाही फॅक्ट्स काय आहेत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकमेकांच्या विरोधात असल्याचं जे चित्र आहे तो स्थानिक पातळीवर जर पाहिलं तर राष्ट्रवादीचे दोन्ही एकत्रित गट एकत्रित काम करताना बऱ्याच विधानसभा मतदारसंघामध्ये दिसतात. उदाहरणादाखल जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघामधील जयप्रकाश दांडेगावकर हे राजू नवघरे यांना अप्रत्यक्षरित्या मदत करताना चित्र आहे. उद्याच्या लोकसभा विधानसभा निवडणुकांमध्ये काय चित्र असणार आहे?
असं आहे की दांडेगावकरांनीच राजू नवघरेंना आमदार केलेलं आहे, त्यांचं नाव त्यांनीच सुचवलं, तेच आमदार आहेत. या कार्यकाळात जी कामं केलेली आहेत त्या ठिकाणी मी जलसंपदा मंत्री असताना पाणी परवाने त्यांना तिथं बंधाऱ्यांच्यासाठी वगैरे दिले, त्याचे कार्यक्रम एकत्रित झाले असतील, त्यात काही विशेष नाही आहे, विकास कामं आहेत. पण दांडेगावकरांची भूमिका पवारसाहेबांच्या बरोबर राहण्याची ठाम आहे आणि आम्ही योग्य वेळी त्या मतदारसंघाचा ते सांगतील त्या पद्धतीनं आम्ही निर्णय करू.
सर, MPSCच्या 66,000 विद्यार्थी उमेदवारांचा प्रश्न ऐरणीवर आहे.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर.
कालपासून समाज माध्यमांवर विद्यार्थी उमेदवार व्यक्त होताना पाहायला मिळतात. ESBC प्रमाणपत्र काढण्यासाठी पोर्टल सुरू नव्हतं म्हणून विद्यार्थ्यांनी EWS मधून फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर आता ते चेंज होणार की नाही यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह. त्यामुळे अनेक उमेदवार जे नाराज.
MPS या स्पर्धा परीक्षांचा खेळखंडोबा भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या सरकारने जसा नीट आणि अन्य परीक्षात केला तसा महाराष्ट्रात या महाराष्ट्राच्या सरकारने सगळ्या स्पर्धा परीक्षातल्या युवकांचा खेळखंडोबा केलेला आहे. त्यांच्या आयुष्यात अनेक मोठे प्रश्नचिन्ह महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारने केलेले आहेत. मग पेपर फुटीची प्रकरणं आपण ऐकतोय, पाहतोय. अशाच पद्धतीनं आता सर्टिफिकेट कुठल्या दाखल्यावर अर्ज भरायचा याविषयी देखील यांचं पोर्टल चालत नाही म्हणून चॅलेंजेस उभे आहेत. मला वाटतं महाराष्ट्र सरकारने याच्यात पुढाकार घेतला पाहिजे होता आणि असे कोणतेही प्रश्न तयार होणार नाही हे पाहायला पाहिजे होतं, पण सरकार या दृष्टीनं या फ्रंटवर फेल झालेलं आहे.
समृद्धी महामार्गावर भेगा पडलेल्या पाहायला मिळतात. वर्षभरातच या भेगा आता मोठ्या होत जात आहेत. संभाजीनगरमध्ये त्या महामार्गावर अशा प्रकारचं भेगा समोर येतात.
समृद्धी महामार्ग ही एक मोठी कहाणी आहे. आमच्या रोहित पवारांनी मध्येच समृद्धी महामार्गाचे कर्ते धर्ते जे होते त्यांच्याबद्दल किती संपत्ती त्यांनी गोळा केली याची आकडेवारी इत्यंभूतपणाने सादर केलेली आहे. समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीपेक्षा त्यावेळचे निर्णय घेणाऱ्या सगळ्यांची समृद्धी करून गेलेला आहे. आज वर्ष झालं नाही, 400 एमचं कॉन्क्रीट तुम्ही वापरलेलं जर असेल तर भेग काय साधी फटी कुठं दिसली नाही पाहिजे, पण तुम्ही एवढ्या मोठ्या भेगा दाखवायला दिसतायत आता, आणि याचा अर्थ त्या समृद्धी महामार्गाची दर 100 मीटरवर टेस्ट घेतली पाहिजे जे काही कॉन्क्रीट पडलेलं आहे त्याचं. आणि ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गावर भेगा पडतायत, आज मुंबई ट्रान्स हार्बर लिंकवर देखील भेगा पडल्या. आम्ही काही बोललं की म्हणतात तुम्ही प्रोजेक्टला बदनाम करता. अरे फॅक्ट दाखवायचं विरोधी पक्षाचं काम आहे. तुम्ही समृद्धी महामार्गावर भेगा, इथं ट्रान्स हार्बर लिंक जे सेतू, अटल सेतू बांधलाय त्याच्यावर भेगा, हे प्रसारमाध्यमांनी दाखवलेलं वास्तव स्वीकारत का नाही? आणि तुम्ही सुमार दर्जाचे प्रचंड पैसे खर्च झाले, ज्या ठिकाणी 20 रुपये खर्च पाहिजे होता तिथं 100 रुपये खर्च केले आणि ते वाटून कुणी कुणी घेतले हा पुढचाच प्रश्न आहे. पण अतिशय गंभीर टेक्निकल हा मुद्दा आहे. आम्ही विधानसभेत हे सगळे मुद्दे मांडणार होतो, पण कालपासून हे सरकार घाबरले आणि सभागृहात गोंधळ करण्याचा प्रयत्न चालू आहे. आज पाहूया ते बोलायला देत आहेत का. अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आज आणि उद्या निघणार आहेत आणि म्हणून हे घाबरून माझा अंदाज आहे हे सरकार सभागृह चालून देत नाही आणि सभागृहाचं कामकाज काल आरक्षणावरून गोंधळ घातला. मग आरक्षणावरून गोंधळ घातला आणि आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला एवढा महत्त्वाचा वाटत होता तर मग सभागृहाचं कामकाज का उरकलं? तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावरच ठाम राहायला पाहिजे होतं. तुम्ही आरक्षणाच्या मुद्द्यावर गोंधळ घातला आणि सभागृहामध्ये 94,000 कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मान्य केल्या, सगळे बाकीचे प्रोसिडिंग्स पूर्ण केले. याचा अर्थ तुम्हाला आरक्षणाच्या पेक्षा सभागृहात गोंधळ घालणं आणि शेवटच्या 3 दिवसात विरोधकांना बोलून न देऊन आपल्यावर जे आरोप होणार आहेत त्यापासून बचाव करण्याचं काम हे सरकार करतंय.